मानवतावादी सांस्कृतिक चळवळीच्या वतीनं लोकराजा राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त राजर्षी शाहू महाराजांना समजून घेताना या विषयावर व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं होतं. कोल्हापुरातील राजर्षी शाहू स्मारक भवन सभागृहात आयोजित या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रकाशक आणि दिग्दर्शक अनिल म्हमाने होते, तर प्राध्यापक किसनराव कुराडे, डॉक्टर सोमनाथ कदम, भरत लाटकर, डॉक्टर श्रीपाद देसाई, डॉक्टर शोभा चाळके आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बोलताना शिक्षक नेते भरत रसाळे यांनी राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी केलेल्या कार्याचा आढावा घेतला. शाहू महाराजांनी दिलेलं आरक्षण, शिक्षणाचा केलेला प्रसार, अस्पृश्य उद्धाराचं काम यासाठी आपला राजदंड हा शाहू महाराजांनी लोकदंड बनवला. उपेक्षित, वंचित, शोषित वर्गाला सन्मानानं जगता यावं यासाठी त्यांनी आयुष्य खर्च घातल्याचं रसाळे यांनी सांगितलं. या महान राजाचा विचार पुसण्याचं काम सध्याच्या प्रतिगामी शक्ती करत असून त्याविरोधात लढण्यासाठी बहुजन समाजानं रस्त्यावरील लढाईसाठी सज्ज राहावं असं आवाहन भरत रसाळे यांनी केलं. यावेळी रुकडीच्या राजर्षी शाहू कला आणि वाणिज्य महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर प्रशांतकुमार कांबळे यांना राजर्षी शाहू जीवन गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. याप्रसंगी दीक्षा चॅरिटेबल ट्रस्टचे विश्वासराव तरटे, अर्हत मिनचेकर, किशोर पोवार, गंगाधर म्हमाने, संग्राम पोवार, अमिरत्न मिनचेकर आदी उपस्थित होते.